पहलगाम प्रकरणावरून पाकिस्तानी आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणारे खरं तर भारतीय सैनिकांना आपण नमनच केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे. त्यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची जी झलक आहे ही संपूर्ण विश्वानं आज पाहिलेली आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण त्याच्या आडून भारत सरकार जो इव्हेंट करत आहे, इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स जसा करतात ना, त्या पद्धतीचं इव्हेंट आणि इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स केल्याच्या नंतर जसं पहिलं ट्रायल घेतलं जातं, तशा पद्धतीचं पहिलं ट्रायल खरं तर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या अगोदर मुस्लिम आणि हिंदूंच्या वोट विभाजनासाठी भारत सरकारच्या माध्यमातून जे चालू आहे ते वोट विभाजन म्हणजे जखम झाली मांडीला आणि मलम लावतायत शेंडीला. मुळात ज्या दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमध्ये तिथं गेलेल्या भारतीय पर्यटकांच्या हत्या केल्या, त्या भारतीय पर्यटकांच्या हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडणं खरं तर हे भारत सरकारच्या पुढचं, भारतीय लष्कराच्या पुढचं, भारतीय सैन्याच्या पुढचं सर्वात मोठं आव्हान होतं. आज 10 ते 15 दिवस उलटून गेले, भारत सरकारला त्या कोणत्याही आतंकवाद्याला आतापर्यंत अरेस्ट करता आली नाही, पकडता आली नाही किंवा त्याची हत्या करता आली नाही. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये ज्या निष्पाप पर्यटकांचा बळी घेण्यात आला, त्या निष्पाप पर्यटकांना आतापर्यंतही भारताच्या सरकारला न्याय देता आला नाही. म्हणून शेंडीला मलम लावण्यासाठी पाकिस्तानवर हमले करून पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम शेंदूर नावाच्या इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून भारत सरकारने केला. पण मूळ मुद्दा जो आहे दहशतवादाचा, हा जो मूळ दहशतवादाचा मुद्दा आहे यावर भारत सरकारने ठोस कारवाई करायला पाहिजे. मुळात दहशतवाद्यांचे अड्डे कालच्या हल्ल्यामध्ये भारतीय सैनिकांच्या किती उद्ध्वस्त झाले, किती सैनिक मेले, आता काही काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून ज्या काही बातम्या येत आहेत त्या बातम्या सगळं ठीक आहे हो, हे सगळं भारत सरकारच्या नियोजित इव्हेंट मॅनेजमेंटचा एक भाग पकडू आपण एकीकडं, आणि दुसरीकडं भारतीय सैन्याची शूरवीरता पुन्हा एकदा आपण जगाला विश्वाला दाखवून दिली, हे सुद्धा मान्य करू. पण मूळ मुद्दा पुन्हा तिथंच येतो की ज्या दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये आपल्या भारतीय पर्यटकांचे मुर्दे पाडले, त्या दहशतवाद्यांचं काय? ते दहशतवादी कुठं आहेत? ते दहशतवादी तिथं आले कसे? कुठून आले? गेले कुठं? आता ते आहेत कुठं? खरं तर याचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. मागच्या 10 दिवस झालं याचं कुठलंही इन्व्हेस्टिगेशन झालेलं, याच्यावर इन्व्हेस्टिगेशन होत आहे अशी कुठलीही माहिती भारत सरकारने आतापर्यंत भारताच्या लोकांना दिली नाही. मुळात भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असे ज्या ज्या वेळेस इव्हेंट्स होतात त्यावेळेस फक्त इव्हेंट्स काय होत झालाय हे सांगायला लोकांच्या पुढे येतात. काल खरं तर प्रधानमंत्री इतके जिगरबाज होते तर त्यांनी काल पत्रकार परिषद घ्यायला पाहिजेत होती, आज पत्रकार परिषद घ्यायला पाहिजेत होती आणि देशाला हे सांगायला पाहिजेत होतं की मी त्या शूरवीर सैनिकांप्रमाणेच शूरवीर प्रधानमंत्री आहे. पण प्रधानमंत्र्यांनी आजही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. तशी मागच्या 10 वर्षात त्यांनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही आणि आजही घेतली नाही. त्यामुळं हा जो इव्हेंट मॅनेजमेंटचा जो काही कार्यक्रम चाललेला आहे हे भविष्यातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चाललेला आहे आणि त्यासाठी लोकांना मूर्ख बनवण्याचा हा जो प्रयत्न भारत सरकारकडून चाललाय हा लोकांनी समजून घेतला पाहिजे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा जम्मू काश्मीर किंवा पाकिस्तानच्या खोऱ्यांमध्ये किंवा अन्य देशांच्या खोऱ्यांमध्ये काहीतरी मुस्लिम आणि हिंदूंचे दंगे होतात, है ना. मारले मुस्लिमही जातात आणि हिंदूही मारले जातात, पण तिथं भारत सरकार माणसं मारून त्यांचा स्वार्थ साधून घेते, तो म्हणजे निवडणुका जिंकण्याचा. त्यामुळं काल जो काही प्रकार झाला, काल जे काही भारत सरकारच्या सैन्याने जे काही कर्तृत्व गाजवलं, कर्तबगारी गाजवली, त्याला आपला सेल्यूटच आहे, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाहीच आहे. आपला विषय हा आहे की पहलगाममध्ये आलेले जे अतिरेकी होते ते गेले कुठं, ते आले कुठून होते, ते कोणाच्या इशाऱ्यावर आले होते आणि ते पुन्हा कधी येणार आहेत हे सुद्धा भारत सरकारला माहिती असेल. पुन्हा कुठल्या राज्याच्या निवडणुका समोर आल्यावर हे येणार आहेत आणि आमची लोकं मारून जाणार आहेत.